अकोले तालुक्यातील विधानसभेच्या निवडणुकीनिमित्त या ठिकाणी वैभव व पिचड यांच्या ऑफिसला एक पत्रकार परिषद लावली आहे त्यानिमित्ताने मी बोलत आहे खरं तर बावनच्या बाबतीत बोलायचं म्हटलं तर या तालुक्याचा भरभरून बर विकास झालेला आहे साहेबांच्या जा बाबतीत जर म्हटलं साहेबांनी जी गेली पस्तीस वर्ष या तालुक्याचं राजकारण केलं या तालुक्याचं मंत्रीपद भोगलं आणि त्या माध्यमातून या तालुक्यामध्ये तुम्हाला सांगतो आमच्या अडळ विभागामध्ये जर असेल पाडोशी धरण असेल सांगवीचं धरण असेल तसेच इकडे पिंपळबा खांड धरण असेल आणि आमचा अडळा नदीवरील अनेक केटीवर असतील मुळा नदीवरील केटीवर असतील तसेच या पर नदीवरील केटीवर असतील अशा अनेक ह्या तालुक्यात जलमय करण्याचं काम मान्य आदरणीय वंदनीय मधुकररावजी पिचड साहेबांनी केलं आहे आणि म्हणून खरं सांगत तात्पर्य असं त्यांच्याच बरोबरीने वैभवबाबंचं सद्धी देखील तसंच काम आहे त्यांनी या तालुक्यात खरोखर कुठलाही आत्तापर्यंत जे राजकारण केलं त्याच्यामध्ये कुठल्याही पक्षाचा किंवा कुठल्याही जातीचा असं जातीवाद कधी त्यांनी घडून आला नाही आणि या माध्यमातून आम्हाला जवळजवळ चार पाच दिवसापासून आम्ही या तालुक्याचा अभ्यास केला या तालुक्यात आता विधानसभेसाठी आठ उमेदवार आहेत परंतु प्रत्येक उमेदवाराचा आम्ही एक अभ्यास केला याच्यामध्ये व्यक्ती हुशार व्यक्तिमत्व कोण असेल तर मग आम्हाला भाऊ दिसले वैभव भाऊंचा पाठिंबा जाण्यामा जाण्या पाठिंबा आमचा हाच उद्देश आहे म्हणून आम्ही आमच्या गवई गटातर्फे भाऊंना आम्ही जाहीर पाठिंबा देत आहोत आणि खरं सांगायचं तर खरोखरच या तालुक्याचा जर विकास करायचा असेल आम्ही बराचसा भाग फिरलो इकडे पट्टात गेलो इकडं कळंब साईडला गेलो लिंगदेव साईडला गेलो परंतु अजूनही रस्त्यांची दुरावस्था आहे अजूनही खडीचे गोटे गोट्यांचे मोठे मोठे रोड आहेत मग हा विकास निसता सभामंडप बांधून होणार नाही भाऊंनी आश्वासन दिलं मी सर्वांना समानतेची वागणूक देईल तुम्हालाही सत्तेमध्ये सहभाग करून घेऊ अशा माध्यमातून त्यांना आम्ही त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आणि ह्या माध्यमातून आम्ही भाऊंच्या पाठीमागे खंबीरपणे येऊ आहोत आम्ही प्रत्येक दलित वस्तीमध्ये जाऊ पक्ष म्हणजे निसता दलित समाजापुरता नसतो पक्ष आहात त्याच्यामध्ये सर्व जाती धर्माचे माणसं असतात आमच्याबरोबर मुस्लिम समाजाचे माणसं आहेत आमच्याबरोबर मराठी समाजाचे माणसं आहेत आमच्याबरोबर ठाकर समाजाचे माणसं आहेत बिल्ल समाजाचे माणसं आहेत म्हणून आम्ही सर्वांना एकत्र करून भाऊंबरोबर भरभराटीनं आम्ही एकत्र पण एक काम करणार आहोत आणि भाऊंना या ते ज्यापर्यंत ते भाजपमध्ये होते तोपर्यंत आम्ही पाच वर्ष त्यांच्याकडे फिरकून पाहिलं नाही कारण आमच्या दलित समाजाला भाजप पक्ष चालत नाही म्हणून निश्चितपणे सांगतो भाऊने आता पक्ष बदलला आहे आम्ही त्यांच्याबरोबर आहोत आणि अनुषंगाने सांगतो का भाऊंसारखा नेता या तालुक्याला गरज आहे म्हणून आम्ही त्यांच्याबरोबर सातत्याने आहोत आणि त्यांना पाठिंबा देत आहोत त्यांचं चिन्ह आहे अपक्ष उमेदवार म्हणून त्यांचं चिन्ह आहे रिक्षा आणि या रिक्षाला सर्वांनी दलित समाजाने खरोखर त्यांच्या पाठीमागे राहून त्यांना भरभरून मतांनी विजयी करावं असे मी आवाहन करतो आणि थांबतो जय <laughs> हो जयभीर गवित आमच्या तालुक्यात आहे ना एकच एकच नाही गवई ते देठे पण आहेत गवई गटाचे परंतु त्यांचे आमचे विचार जुळले नाही म्हणून आम्ही आडाव साहेब असतील आमचे तालुका अध्यक्ष पवार साहेब असतील आणि मी आम्ही आमच्या माणसांना घेऊन त्यांच्या बरोबर त्यांना पाठवून जाहीर पाठव केला हो हो ते त्यांनी त्यांचे आमचे विचार जुळल्याने आम्हाला ते तुम्ही जर मान्य नव्हता म्हणून आम्ही आमचा निर्णय घेतला प्रत्येकाला व्यक्ती स्वातंत्र्य आहे त्या माध्यमातून आम्ही वैभव भावा बरोबर आहोत राज्यात गवळीगड राज्यात आघाडी बरोबर आहे परंतु आम्हाला तसंही सांगितलं का जो पक्ष तुम्हाला जो पक्ष जो आमदार तुम्हाला मानस सन्मानाची वागणूक देईल त्या पक्षाबरोबर तुम्ही जाऊ शकता तुम्ही त्यांच्यावर काम करू शकता म्हणून आमचे तालुका अध्यक्ष आमचे जिल्ह्याचे नेते साहेब मी आणि आमचे कार्यकर्ते आम्ही त्यांच्याबरोबर त्या आम्हाला जिथं सन्मानाची वागणूक मिळते तिथे त्यांच्यावर आम्ही काम करतोय आणि या पाठीमागं आम्ही त्यांचं पा तीस पस्तीस वर्ष भाऊंबरोबर काम केलं आहे आम्हाला त्यांचा अनुभव आहे मग त्यावेळेस ते राष्ट्रवादी उमेदवार होते परंतु आता ते अधिकृत बी जे सोबत आहे फडणवीस साहेब त्यानंतर शिंदे साहेब मुख्यमंत्री आणि पवार साहेब अजितजी पवार यांच्याबरोबर त्यांची युती आहे आणि त्या आम्ही त्यांच्याबरोबर जाणार नाही आम्ही निश्चित केलं आघाडीवर आघडलंच आमचा आघाडीच पाठिंबा आहे भविष्यात भाऊ निवडून आल्यानंतर ज्या पक्षाला आम्हाला मंत्रिपद देतील आम्ही त्यांची त्याची चर्चा केली तर तो पण तसं आम्ही त्यांना पाठिंबा देऊ भाऊ बोलले असे आम्हाला म्हणून आम्ही सगळ्या विचार जोडे आम्ही त्यांच्या बरोबर खर तर आता तालुका अध्यक्ष आहे मी जिल्ह्याचा उत्तर नगर जिल्हा अध्यक्ष आहे संपर्क प्रमुख आहे आम्ही सगळे एकत्र काम करतोय देटा साहेबांना आमचे विचार नसतील पटले म्हणून ते थोडे साईडला गेले असतील आम्ही त्याचा काही विचार नाही केला

याच्याबद्दल काही मतभेद नाही परंतु तालुक्यामध्ये काम करत असताना आम्ही आम्हाला डेटे साहेबांनी विश्वासात नाही घेतल्यामुळे आम्हाला ते पटलं नाही म्हणून आम्ही स्वतंत्र आणि तुम्ही जे बोलताय लामटे साहेबांबरोबर व्यक्ती कदाचित व्यक्ती स्वातंत्र्य आहे काही जण गेले असतील बोलते पण गवई पक्षाचे आमचे माणसं लामटे साहेबांबरोबर नाही आम्ही कमीत कमी जास्त पाच ते सात हजार मतदान त्यांना नक्की देऊ आम्ही शंभर टक्के वाटतंय परंतु आता ते वैयक्तिक प्रश्न आहे त्यांचे आम्ही त्या आठवले गटांबद्दल बोलणार नाही त्यांच्या पक्षाबद्दल आम्हाला बोलण्याचा अधिकार नाही फक्त आम्ही आमच्या गवई गटापुरतं बोलतोय आजपर्यंत देठ साहेब आम्ही एकत्र होतो परंतु या गोष्ट जी करायची असते कुठलेही बी संघटन त्याखा पक्षाला पाठिंबा द्यायचा त्या टायमाला एकत्र जाणं गरजेचं असतं परंतु देटेसाहेबांनी आम्हाला विश्वास नाही घेता एकटे केले मग आम्हाला ते मान्य झालं नाही आणि आमचे वैभवराव पिचड साहेब जे जुने सहकारी आहेत ते आम्हाला सामावून घेतात प्रत्येक गोष्टीला त्यांच्या स्वभावामध्ये मळते आहे ते प्रेमाने बोलतात हे सगळं जाणून ये आम्ही म्हणून आम्ही त्यांच्याबरोबर आहोत आमची विचारधारा एवढीच आहे का जे या युती सरकारने जे जातीजातीत भांडणं लावायचं काम चालू केलं आहे मुस्लिम समाज मराठा समाज किंवा इतर काय असेल हे आम्हाला मान्य नाही लोकशाही आहे लोकशाहीमध्ये प्रत्येक समाजाला समान अधिकार आहे आणि त्या पद्धतीने प्रत्येक समाजाला सारखं वागवलं गेलं पाहिजे एवढी आमची अपेक्षा आहे भाऊनशा आम्ही ते बोललो तुम्ही आम त्यांचा आम्ही आजपर्यंत अनुभव घेतलेला आहे इथून पुढेही त्यांनी आम्ही आश्वासन दिलं मी कधी जातीवाद केला आहे का ते म्हटलं आम्ही म्हटलं नाही म्हणून

भाऊने हेच प्रत्येक भाषणामध्ये सांगितलेलं आहे का मी सर्व समाजाला एकत्र बसवेल आणि आपल्याला जर सत्य ज्या पक्षाकडून पाठिंबा मिळेल त्या पक्षाबरोबर आम्ही आपण सर्व जाऊ मग आम्ही त्या टाइमाला मग जर सत्यच हिस्सा मिळत असेल तर आमचं पाठिंबा आहे त्यांना नक्कीच छत्रपती शिवाजी महाराज भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुले आद्य क्रांतिकारक राघुजी भांगरे यांच्या विचारांना आचारांना प्रथमतः अभिवादन करतो खऱ्या अर्थानं ही जी आज पत्रकार परिषद या ठिकाणी घेतली गेले चार पाच दिवसापासून आमचं चालू होतं या ठिकाणी पत्रकार परिषद घ्यायची जिल्ह्याचे नेते सन्मान्य राजेंद्रजी गायवट त्याचबरोबर उत्तमराव आडाव आणि लाढाव तालुका अध्यक्ष रामनाथ पवार त्याचबरोबर आमचे भलेराव आमचे शंकरराव कातोरे आणि आमिन सय्यद हे सगळेच या ठिकाणी गवई गटाचे कार्यकर्त्यांना आम्ही सगळ्यांना विश्वासात घेऊन या ठिकाणी एक पत्रकार परिषदचं आयोजन गेली चार पाच दिवसापासून चालू होतं परंतु अण्णांनी सांगितलं की तुम्ही दोन तीन दिवस जाऊ द्या आम्ही कामात आहोत निश्चितपणानं आज जो योग आला आणि या ठिकाणी पत्रकार परिषद घेण्याचं योग निश्चितपणाने आमच्या सगळ्या तुमच्या आशीर्वादामुळं पत्रकार पत्रकार बंधू आणि भगिनींनो खर तर या तालुक्यातील गेली पाच वर्षे पा, पा, मागील पाच वर्ष बघितलं खरंय तुम्ही मागाशी बोलले आम्ही गेली पाच वर्षापूर्वी लामटे साहेबांबरोबर होतो निश्चितपणाने आम्ही त्यांचा वाडी वास्ते गावगाव या ठिकाणी जाऊन प्रचार केला परंतु त्या माणसानं देखील आम्हाला कुठल्याच प्रकारची मदत केली नाही कुठल्या एखाद्या संस्थेवर देखील घेतलं नाही एखाद्या मंडळावर देखील घेतलं नाही अशी त्या माणसाची भूमिका असायची आम्ही एखादं विकास काम ज्यावेळेस त्यांच्याकडे घेऊन जायचं तर त्यावेळेस आम्हाला वेळोवेळी ते सांगायचे की बाबा आज तुम्ही येऊ नका नंतर या नंतर भेटा असे उडा उत्तर नेहमी त्या माणसाने आम्हाला दिले आणि आता सांगतायत की अडीच हजार कोटीचे काम या तालुक्यामध्ये आणले अहो अडीच हजार कोटीचे काम आणले असतील तर फक्त याच्यापूर्वी हे धरण पाण्याचं नियोजन जर केलं असेल खऱ्या अर्थानं आदिवासी विकास मंत्री रामदास बाळा पिचड साहेबांनी या तालुक्यातील जनसामान्याची नाळ या ठिकाणी जोडलेली आहे आणि म्हणून तिकडं आंबित असेल मुळा बांधणीचं बारामाईचं काम या ठिकाणी निश्चितपणाने आम्ही बघतोय मुळेचं बारामाही आज पाणी प्रत्येक मुळा विभागातील शेतकऱ्याला मिळतंय आढळा आढळाकडे ज्या गे गेलो तरी आढळ्याचं देखील या ठिकाणी बघितलं पिताक्याचं पाणी देखील वळवण्याचं साहेबांनी मोठं काम या ठिकाणी केलेलं आहे निश्चितपणे सांगवीच्या धरणामध्ये पाडोशीमध्ये आडळामध्ये पाणी आज या ठिकाणी चांगल्या प्रकारे आलेले आहे आणि मग अनेक प्रश्न निर्माण लोक सांगतायत की काय चाळीस वर्षाचा विकास एवढी मोठी संस्था या ठिकाणी उभी आहे शिक्षण संस्था देखील उभी आहे आणि मग जर आपण जर त्या अनुषंगाने जर बोलत असन तर विकास नाही विकास नाही हे बाकीचे आज दोन कालचे आले चिखाड झाले मागून आणि ते काही पण बोलायला लागले अहो जो माणूस आज या ठिकाणी मनाच्या दारात वंदनीय पित साहेब आहेत खऱ्या अर्थानं का आपली म्हणजे इतकी वाईट अवस्था साहेबांची म्हणजे त्यांच्यावर वेळ आलेली आहे आणि म्हणून खऱ्या अर्थानं आम्ही सगळ्यांनी विचार केला की साहेबांच्या बरोबर आपण ताकदीनं उभं राहिले पाहिजे गायवाड साहेब म्हटलं आपण खऱ्या अर्थाने जुने जाणते माणसं आहोत आपण जुने जानतेच्या नेत्याच्या पाठीमागे खंबीरपणे साथ देऊन भाऊंच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे आम्ही त्याविषयी कोणाचा निरोप न हे करता नारळच्या कार्यक्रमाला आग असती मंदिरात गेलो सगळ्यांनी विचार केला म्हटलं बाकीचं काही असू पण ह्या वेळेस निश्चितपणाने भाऊना आपण मदत करायची भाऊंच्या पाठीमाग खंबीरपणे उभे उभं राहायचंय हीच या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांना मी एक वाटलं आणि सगळ्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी या पक्षाचे आमचे सन्मान्य आबाळे साहेब असतील त्यांचे सर्व सहकारी त्यांनी सुद्धा देखील आम्हाला या ठिकाणी येऊन सन्मान याची वागणूक आत्तापर्यंत दिलेली आहे मला देखील गेले दोन हजार तेरा साली देखील मला पंचायत समिती सदस्य साहेबांमुळे मिळालं मुळापट्ट्या पुतुळगाणामधून मला निवडून आणण्याचं काम आदरणीय वंदनीय पितळ साहेबांनी यांनी भाऊनी केलं निश्चितपणाने त्यावेळेस दे देखील पिंपळगाव खांडा खाण धर्माची निर्मिती झाली अतिशय त्यावेळेस जोरावर काम चालू होतं आणि पिंपळगाव खाण पुनर्स साहेबांनी नेलं तिथं अनेक प्रश्न होते शेतकऱ्यांचे जमीन ज्याच्या गेल्या त्या पुनर्वसनाचे प्रश्न होते ते पुनर्वसनाचे देखील प्रश्न साहेबांनी मोठ्या प्रमाणात त्यांनी त्या ठिकाणी सोडवले आणि काल सांगत आहेत किंवा आम्ही धरणाचं हे केलं अहो गेले पाठीमागच्या वेळेस फुल फुलाचं पूल फुल बांधायचं काम चालू होतं आणि शेतकऱ्यांचे माल हाताश आले होते त्यावेळेस संपूर्ण मुळा परिसरातील शेतकऱ्यांचे माल अतिशय वळून गेले एवढी बिकट अवस्था या आमदाराने केली होती आणि म्हणून आपण निश्चितपणानं जो माणूस विचाराचा उद्याचा भविष्य घडवणारा माणूस आहे उद्या, उद्या कोणी काहीही बनेल परंतु आम्ही निश्चितपणानं वैभवभाऊच्या पाठीशी हा अकोले तालुक्यातील रिफाई गट निश्चितपणाने त्यांच्या पाठीशी उभा राहून एक संघ एक दिला आणि काम करू अशी या ठिकाणी वय देतो थांबतो जय भीम जय भारत जीवन संघर्ष आमचा सात तुमची आम्ही सर्व यशस्वीनी जनसेवा भावी संस्था तसेच अन्याय अत्याचार विरोधी युवा व महिला संघटनेच्या वतीने आदरणीय वैभवभावांना पाठिंबा देण्याचं ठरवलेलं आहे याचं कारण असंच की मी मागच्या महिन्यामध्ये दिनांक बारा नऊ दोन हजार चोवीस रोजी लोककलावंतांचा अकोले येथे आ, येल्गार मोर्चाचं आयोजन केलं होतं त्या मोर्चामध्ये कलावंतांचे बरेचसे प्रश्न म्हणजे आतापर्यंत कुठल्याही लोकप्रतिनिधींनी अकोले तालुक्यातले असेल किंवा इतर कलावंतांचे असेल कुठलेही प्रश्न सोडवले नाही परंतु आतापर्यंत मी भाऊंच्या संपर्कात आलो भाऊंना या संदर्भात चर्चा केली तर भाऊंनी मला शब्द दिला का शंभर टक्के तुझ्या कलावंतांचं काम हे मी शंभर टक्के करू मी सत्तेत असेल किंवा नसेल पण मी शंभर टक्के काम करणार आणि त्यांनी प्रत्यक्षरित्य मी कलावंतांचे शंभर प्रस्ताव मानधनाचे वृद्ध कलावंतांचे शंभर प्रस्ताव एकशे सव्वीस प्रस्ताव सॉरी एकशे सव्वीस प्रस्ताव दाखल केले त्या त्र्याण्णव प्रस्ताव भाऊंच्या सहकार्याने म्हणजे त्यां त्यांच्या सहकार्याने ते प्रस्ताव मंजूर झाले प्रस्ता, आणि राहिलेले तेहतीस प्रस्ताव प्रस्ताव कारण तेहतीस प्रस्ताव का मंजूर झाले नाही तर आदरणीय आपले जे आमदार साहेब होते ते एवढे बिझी होते की त्यांना कलावंतांचं शिफारस पत्र सुद्धा द्यायला वेळ नाहीये याची मला शोकांतिका वाटते मी इथून पुढे असंच ठरवलं आमच्या संस्थेनं ठरवलं किंवा कलावंतांच्या वतीनं ठरवलं का जर तुम्ही साधं एक आ, प्र म्हणजे कलावंतांना जर पत्र देऊ शकत नाही शिफारस पत्र तुम्ही कलावंतांचे काय काम करू शकता या अनुषंगाने आम्ही भाऊंना मी आणि काही बरेचसे प्रश्न मांडले कलावंतांचे हे प्रश्न झाले त्याच्यानंतर महिला संघटनेच्या वतीने माझे बचत गट चौतीस बचत गट आहे अकोल्या तालुक्यामध्ये तर तुम्ही म्हणणार सगळे बचत गट पंचायत समितीला जोडले तुमचं का नाहीये तर माझे जे बचत गट हे अनुसूचित जाती जमाती इतर भटक्या उमेदवार जनजातीचे बचत गट आहे आणि ते बचत गट मी बार्टी या संस्थेला जोडलेले आहे त्या बार्टी संस्था या, या बचत गटाचं काम बघते आणि संपूर्ण महिला संघटना आणि कलावंत हे पठारबाग आणि टोटल अकोले तालुक्यामध्ये ते कार्यरत आहे आणि आज जे कलावंतांचे जे मी प्रस्ताव वगैरे मंजूर केले भाऊंच्या सहकार्याचा सात असल्यामुळं ते मंजूर झाले आज ते कलावंत माझ्या पाठीशी उभे आहेत आणि जे बचत गटाच्या सुद्धा ना कर्ज योजना असेल काय असेल ते मी राबवलेले आहे त्यामुळं आज मी सांगितल्याप्रमाणे एकही माणूस माझ्या व्यतिरिक्त कुठं जाऊ शकत नाही असे मी ग्वाही देतो तसेच माझ्या यशस्वी भावी संस्था तसेच लोक कलावंत सांस्कृतिक विचार मंच अन्याय अत्याचार विरोधी युवा व महिला संघटनाच्या वतीने आदरणीय वैभव भाऊ पिचड यांची निशानी रिक्षा आहे त्या रिक्षाला आम्ही सर्व मिळून मतदान करणार आहे आणि आता कलावंतांनी तुतारी वाजवायची बंद केली आता कलावंतांनी तुतारी वाजवायची बंद केली घड्याळ तर बघणारच नाही कलावंतांनी तुतारी वाजवायची आता बंद केली घड्याळ तर बघणारच नाही आता फक्त रिक्षा चालवणार माझे टोटल संघटना आणि कलावंत पाच हजार सगळे मतदानी आणि ते माझं मतदानी माझ्या शब्दाच्या बाहेर नाही कारण मी त्यांचे सगळे कलावंतांचे असेल प्रस्ताव मंजूर केलेले आहेत त्याच्यामुळं मला गॅरंटी आहे आणि माझ्या पुढे एकही माझे संघटनेचे कार्यकर्ते असेल कालावंत जाणार नाही असं मला वाटतं चार तारखेला दिवस आता प्रत्येक अकोले तालुक्यात समजा असल अकोला पूर्ण तालुका असेल पठार भाग असेल मी कलावंत तसेच आमचे संघटनेचे पदाधिकारी व बाकीचे सगळे इतर लोक पण त्यांच्याच प्रचार यंत्रणा चालू आहे परंतु खास माझ्या हक्काचे मतदान आहे ते मा ते भावना आहे शंभर याच्यात शंका नाही कोल्हा तालुका विधानसभा मतदारसंघ दोनशे सोळा अहिल्यानगर या अहिल्यानगरमध्ये अपक्ष उमेदवार वंदनीय पिचड साहेब त्यांचे सुपुत्र युवा नेतृत्व वैभवरावजी पिचड पिचड साहेब हे आजारपणात आहेत नाशिक या ठिकाणी आडमेट आहेत त्यांचे उपचार चालू आहेत आणि ही निवडणूक आलेली आहे त्या निवडणूकच्या काळामध्ये वैभवभाऊ पिचड हे अपक्ष म्हणून उभे राहणार होते त्यांनी माघारीचा अर्ज दिला होता भाऊंना निवडणूक लढण्याची इच्छा नसतानाही ही निवडणूक जनतेने ताब्यात घेतली जनतेने त्यांचा अर्ज भरला जनतेने त्यांचा अर्ज भरून जनतेने प्रचार सुरू केला जनतेने पाठबळ दिलं आहे जनतेने आशीर्वाद दिला यात जनता ही जनार्दन असते आणि जनता निश्चितच भाऊंना निवडून देतील भाऊंची निशाणी ही रिक्षा आहे आणि रिक्षा निशाणी ही चालणारी निशाणी आहे रिक्षावाला एक मुख्यमंत्री होऊ शकतो भाऊ आपला निवडून येणार निश्चित येणार याच्या मागचं कारण असं आहे की भाऊंचा स्वभाव सोजोळपणा प्रेमळपणा लहान मुलाशी आणि वृद्ध वृद्धवांसाशी कसं वागावे हे भाऊंच्या रक्तात आहे त्याचप्रमाणे त्यांचे सुपुत्र यशदादा यांनी घर टू घर जाऊन प्रचार केला विरोधकांच्या सुद्धा दर्शन घेतले आशीर्वाद घेतले आणि भाऊंसाठी खास करून हा मोठा आशीर्वाद आहे पिचड साहेबांचा आशीर्वाद आहे तालुक्याचा आशीर्वाद आहे जनतेचा आशीर्वाद आहे आणि भाऊंना देवदेवतेसाठी आपण साकडं टाकलं आहे भाऊ निश्चित निवडून येतील साहेबही बरे होतील मी अकोला तालुका भारतीय तालुका तालुकाध्यक्ष या नात्याने भाऊंनी केलेलं विकास काम पिचड साहेबांनी केलेलं हे जलाशयाचे साठे आज वाहून जाऊ नये यासाठी तालुक्यातील आम जनता म्हणते आज रिक्षाला मतदान करणं गरजेचं आहे आताच काही जण बोलले की काही शेतकऱ्यांचं माल वाळले ही वस्तुस्थिती आहे आणि खरी परिस्थिती आहे आजही पिचड कुटुंब हे पाणी रोखू शकतं हे तालुक्याला माहिती आहे आणि जिल्ह्याला माहिती आहे महाराष्ट्र राज्याला माहिती आहे आदिवाशांचा नेता एकच आरक्षण बचावणारा एकच नेता आहे तो मधुकर मधुकररावजी पिचड रावजी पिचड दुसरे हे नेते हे थोडे कानाखालचे असल्यामुळं काही सपोर्ट करतील परंतु आपण आम जनता याला बळी पड न पडता रिक्षा या बटनासमोर बटन दाबून भाऊंना भरघोस मताने विजयी करतील भाऊ हे अपक्ष असले तरी भाऊंचं जे हक्काचं मतदान आहे ते ठाम आहे आपल्याला थोड्या मताची गरज आहे प्रत्येकाने खारेच्या वाट्याचं काम केलं तरी आपले भाऊ निश्चितच निवडून येतील आता दिलेल्या या सगळ्या आर पी आयचे गवई गटाचे अध्यक्ष आणि त्यांची सर्व कार्यकारिणी कलावंत त्यांची सर्व कार्यकारिणी मी अकोला तालुका भारतीय तालुका अध्यक्ष नात्याने ना माझे आंबेडकरी कुटुंबाशी नाळ जोडलेले आहे मी गुरु आहे मी बौद्धाचार्य आहे मी घराघरात गेलेलो आहे दुःखसुखात गेलेलो आहे आमची मोठी अशी संघटना आहे मी वरिष्ठांना विचारून घेतलं की तुम्हाला जे जवळचे असतील तुम्हाला जे सहकार्य करतील अशा नेत्यांबरोबर गेले तर कुठलीही अडचण नाही आमची नाळ ही या पिचड कुटुंबाशी जोडलेली आहे आमची नाळ ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कुटुंबाशी जोडली आहे मागच्या टायमाला वंचितचे उत्कर्षाचे जर रूप होते होत्या त्यावेळेस आम्ही हे ठामपणे उत्कर्षताईंच्या मागे राहिलो पण आज आमची नाळ भाऊंशी जोडलेली आहे भाऊ अपक्ष असल्यामुळे आम्ही सर्व भारतीय बौद्धां सगळे बौद्धाचार्य आणि सर्व बौद्ध उपासक हे सगळे भावनात मतदान करतील आणि रिक्षा ही निवडून आणतील एवढंच बोलतो नमो बुद्धाय जय भीम बहु तुसभ मंगलम भाऊ निश्चित निवडून येणार